संत गोरा कुंभारांचा हा अभंग म्हणजे परम अनुभूतीचे शब्दात न सांगता येणारे तत्वज्ञान. भक्तीच्या शेवटच्या टप्प्यावर शब्द थांबतात आणि फक्त नाद उरतो परमेश्वराचा. अंतरीचे गुज बोलू ऐसे कान्हिय, वर्ण व्यक्त नाही शब्द शून्य. जय जय झनकुट जय जय झनकुट, अनुहात चंगट नाद गर्जे, परतल्या श्रुती म्हणती नेती, त्याही नादा अंत्य स्थिर राहे. म्हणे गोरा कुंभार सतरावीचे नीर, सेवी निरंतर नामदेवा. 1. अंतरीचे गुज बोलू ऐसे कान्हिय, वर्ण व्यक्त नाही शब्द शून्य. अर्थ, संत म्हणतात, अंतःकरणात जो परमात्मा अनुभवला जातो तो अनुभव बोलून सांगणे शक्यच नाही. तो वर्णनाच्या, शब्दांच्या पलीकडे आहे. शब्द तिथे थांबतात आणि मौन बोलते. 2. जय जय झनकुट जय जय झनकुट, अनुहात चंगट नादगर्जे. अर्थ, जेव्हा भक्त अंतरी पूर्ण तल्लीन होतो तेव्हा त्याच्या अंतर्यामी एक नाद उठतो. हा नाद कोणत्याही वाद्याने निर्माण झालेला नसतो, तो आत्म्याच्या आनंदाचा नाद असतो, नादब्रह्म. 3. परतल्या श्रुती म्हणती नेती, त्याही नादा अंत्य स्थिर राहे. अर्थ, ज्यावेळी श्रुती वेद म्हणतात नेती नेती म्हणजे हे नाही ते नाही, तेथे देखील हा नाद थांबत नाही, तोच स्थिर राहतो. तो म्हणजे आत्म्याचा, परमेश्वराचा अखंड नाद. 4. म्हणे गोरा कुंभार सतरावीचे नीर, सेवी निरंतर नामदेवा. अर्थ, शेवटी गोरा कुंभार म्हणतात, नामदेवा, हे सर्व काही सतरावी परम सत्यचे नीर आहे. त्या परमनादात मी सतत रमलो आहे, निरंतर सेवा करीत आहे. या अभंगात संत गोरा कुंभार सांगतात, भक्तीची पराकाष्ठा म्हणजे शब्दांच्या पलीकडचा अनुभव. जेव्हा मन पूर्ण स्थिर होते तेव्हा अंतरी एक दिव्यनाद घुमतो, जो ना कानांना ऐकू येतो ना वाणीने व्यक्त करता येतो. तोच नाद म्हणजे ईश्वराचा साक्षात अनुभव. श्रीराम कृष्ण हरी.